उद्या सात डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी Champashsthi हा सण येत आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षड्रास्तव साजरा केला जातो. ज्या ठिकाणी या उत्सवाची सांगता होते त्या षष्ठी तिथीला Champashsthi असे म्हणतात. यंदा सात डिसेंबर म्हणजे उद्याच Champashsthi आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रीय वासियांचे कुलदैवत आहेत. त्यामुळे घरोघरी Champashsthi निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर मग तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य यासह काय तयारी करावी, तळी कशी भरावी हे आपण जाणून घेऊ. Champashsthi मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरतात. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य कुळातील खंडोबा देवाचा टाक घ्यावा, विड्याची अकरा पाने, पाच सुपारी, दोन खोबऱ्याच्या वाटी, एक तांब्याचा कलश, एक तांब्याचे ताम्हण, भंडारा म्हणजे हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, बसायला आसन, दिवा आणि अगरबत्ती. Champashsthi देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण केला जातो. मंडळी, तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याचा कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. तामणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळी बसावे. समोर असलेले तामण सर्वांनी उचलून एळकोट एळकोट Jai Malhar, सदानंदाचा एळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा एळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. तामण वरखाली करताना सदानंदाचा एळकोट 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 Jai Malhar असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती म्हणावी. बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा एळकोट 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 Jai Malhar, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा एळकोट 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 Jai Malhar.
तळी भरताना ही आरती आवर्जून म्हणावी. मंडळी, मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या, चैत्र पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, Champashsthi आणि महाशिवरात्र या दिवसांना खास महत्त्व आहे. उद्या Champashsthi आहे तर शंकराच्या अवतार खंडोबाची पूजा करावी आणि ही कथा अवश्य ऐकावी. श्री खंडोबा हा शंकराचा अवतार. खंडोबा नवरात्राचा उद्या शेवटचा दिवस मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे Champashsthi होय. मल्हारी मार्तंड भैरव खंडोबा म्हाळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार ओळखला जातो. खंडेरायाच्या नवरात्राच्या या पाच दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. या सहाही दिवशी देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेला तुपाचा नंदादीप तेवत ठेवतात. या मागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मनी व मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मनी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषी मुनींनी देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाची रूपे घेऊन आपले सात कोटी अर्थात एळकोट सैन्य घेऊन राक्षसावर चालून गेले. मार्तंड भैरवानी मनी राक्षसांची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. तसेच मनी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. नंतर मार्तंड भैरवानी मल्ल राक्षसाचा पराभव केला तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. तथास्तु म्हणून मार्तंड भैरवाने तेही मान्य केले. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात.